रसद तोडली. शत्रूला गप्पगार करण्यासाठी, पराभूत करण्यासाठी पहिल्यांदा जर कुठे हल्ला केला जायचा तर तो रसदवर. रसद म्हणजे सैन्यासाठी लागणारं अन्न पाणी, औषधं, पैसे, हत्यारं इत्यादी. सैन्य पोटावर चालतं आणि सैन्याला जर खायला मिळालं नाही तर मोठमोठी सैन्य ही पराभूत होतात. इतिहासात बऱ्याचदा आपण रसद तोडल्याच्या कहाण्या वाचल्या आहेत. काही ठराविक शूरवीर योद्धे होते ज्यांनी आपली रसद तुटल्यानंतरही युक्तीने युद्ध लढून आपला जीव वाचवला किंवा विजय मिळवला. असो, तर आपल्याला काही इतिहासात जायचं नाही. मात्र युद्धनीतीतील ही रसद तोडण्याची परंपरा सध्याही कायम आहे आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसची खाती गोठवण्यात आल्यामुळं पुन्हा चर्चेत आली आहे. देशात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी तयारी पूर्ण केली आहे. मात्र देशातील प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसचे मात्र भलतेच वांदे झाले आहेत. आयकर विभागाने 30 वर्ष जुन्या प्रकरणात काँग्रेसला नोटीस बजावली आहे. त्याचप्रमाणे पक्षनिधीच्या काही बारकाव्यासाठी काँग्रेसची सगळीच खाती गोठवण्यात आली आहेत. काँग्रेसनं काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन याची माहिती दिली होती, मात्र त्यांना काहीही दिलासा मिळाला नाही. अखेरीस काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन देशातील सत्ताधारी पक्ष असलेल्या भाजपा आणि केंद्रीय एजन्सीवर गंभीर आरोप लावले आहेत.
14 लाख रुपए 7 साल पहले 14 लाख रुपए का इशू है और 200 करोड़ रुपए का फाइन और सारे के सारे बैंक अकाउंट फ्रीज कर दिए। इनकम टैक्स की जो एक्ट है साफ कहता है कि ज्यादा से ज्यादा 10,000 रुपए का फाइन मिलेगा, लगेगा। तो यह है हिंदुस्तान का लोकतंत्र।
अकाउंट बंद झाल्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांना आपले प्रवास दौरे, हवाई दौरे, सभा, खाण्यापिण्याचा खर्च, कर्मचाऱ्यांचे वेतन काहीच करता येत नाहीये. इतक्या मोठ्या पक्षाला ऐन निवडणुकीच्या आधी असं जेरबंद केल्यानं पक्षाला माध्यमांमध्ये स्वतःच्या जाहिराती देता आलेल्या नाहीयेत. एकीकडे निवडणूक आयोगाने लेवल प्लेइंग फील्डची जोरदार जाहिरात केली आहे, ती पाहता सर्वच राजकीय पक्षांना निवडणुकीत समान संधी मिळेल अशी आशा होती. मात्र आता निवडणूक आयोगासह सर्व केंद्रीय एजन्सीवर पक्षपाती असल्याचा दोषारोप होत आहे. काँग्रेसची रसद तुटली आहे. आधी इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमातूनही भाजपनं सर्वाधिक निधी मिळवल्याचं प्रकरण वादात सापडलंय. केंद्रीय एजन्सीच्या कारवाईच्या आसपास हा निधी मिळाल्यानं भाजपवर भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. जगातील सर्वात मोठा पक्ष अशी भाजपा जाहिरात करतो. अशावेळी भारतातील सर्वाधिक डोनेशन मिळवणारा पक्ष अशी पक्षाची प्रतिमा झाली आहे. काँग्रेसला मात्र त्या तुलनेनं कमी निधी मिळाला आहे. आता अशी स्थिती आहे की काँग्रेसला निधी नसल्यामुळं निवडणुकीत प्रचार करणं आणि उमेदवारांना निवडणूक निधी देणं कठीण जाणार आहे. अशावेळी काँग्रेसकडं केवळ दोनच उपाय उरतात, शांतपणे बसणं आणि हातबलतेनं जे होतंय ते पाहत राहणं. पैशाशिवाय निवडणूक लढविण्यासाठी रस्त्यावर उतरणं आणि जनतेच्या न्यायालयात दाद मागणं. न्यायालयीन लढाईचा मार्गही congress समोर आहे. मात्र इतिहास साक्ष आहे, रसद तुटल्यानंतर जे जीवाच्या आकांताने लढतात तेच टिकतात. अशावेळी हार जीत महत्त्वाची राहत नाही, केवळ लढणं महत्त्वाचं होऊन जातं. पाहूयात congress नक्की काय करतंय.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी max Maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.